आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
हरी जुन्नरकर. तर आता इथे आपण आदरणीय सत्यशील दादा शेरकर यांच्या प्रचार दौऱ्यानिमित्त आपण इथे सर्वजण जमलेले आहोत. ही जी सभा आहे ती सत्यशील दादांना पाठिंबा देण्यासाठी आहे. आता सगळ्यांना प्रश्न पडलाच असेल ना की सत्यशील दादाच का पडलाय ना? अरे तुम्ही सांगा, महिलांना आता आपले पंधराशे रुपये भेटतात, देतो ना सर, देतात ना सरकार? तर आता तुम्ही मला सांगा, तेलाच्या डब्याचे बाजारभाव किती हो? बावीसशे रुपये, बरोबर ना ताई? बावीसशे रुपये तेलाचा डबा आहे. पंधराशे रुपये, बावीस बावीस बावीसशे रुपयाला तेलाचा डबा येतो. पंधराशे रुपयाला आपलं घर चालणार आहे का? या सरकारला माझा विचार नाही. तुम्ही आम्हाला नक्की महिलांचा तुम्ही सन्मान करताय की बावीसशे रुपये पंधराशे रुपये देऊन आमची तुम्ही आम्हाला आमिष दाखवताय. तुम्ही आम्हाला पंधराशे रुपये नकोय तुमचे, आम्ही त्याची कधी अपेक्षाही ठेवलेली नाही. आम्हाला हवंय तर तो फक्त स्त्रियांचा सन्मान आणि स्त्रियांची सुरक्षा हवी आहे. आता आपला हा जो जुन्नरचा सगळा जो भाग आहे तो सगळा जुन्नरचा भाग आपल्या भागामध्ये जास्तीत जास्त कांद्याचं आणि ऊसाचं उत्पादन होतं, बरोबर ना? इथे जमलेला सगळा तमाम शेतकरी वर्ग आहे. तर तुम्ही सांगा, आता ऊसाचे बाजारभाव आपल्याला आपला कारखाना चांगला देतो, पण कांद्याचं काय हो? कांद्याला बाजारभाव आहे का? आपला सोन्यासारखा कांदा जेव्हा जेव्हा त्याला काडीची किंमत उरत नाही तेव्हा या शेतकऱ्यांनी करायचं तरी काय, जगायचं कसं? जेव्हा मा-, माझे वडील आहे ना, मी पाहते, मी एवढं पोटतिडकीने का बोलते, तर माझे गेले कित्येक वर्ष माझे वडील कांद्याचं शेत उत्पादन घेतात. प्रत्येक वर्षी तेच, प्रत्येक वर्षी कष्ट करणार, प्रत्येक वर्षी ते ना एक आशा लावून धरतात की ह्या वर्षी तरी माझ्या कांद्याचं काहीतरी होईल, या सोन्यासारखा माझा कांदा विकला जाईल आणि त्या कांद्याने मी त्या कांद्याचे पैसे जेव्हा येतील तेव्हा मी माझ्या मुलांची हौस मौज पूर्ण करू शकेल व मी माझ्या मुलांची फी भरू शकेल. आम्ही दरवर्षी आमच्या वडिलांना हट्ट करतो, दिवाळी आम्हालाही साजरी करावीशी वाटते, पण दरवर्षी आम्हाला कांद्याचा बाजारभाव व्यवस्थित भेटत नाही, आमच्या मालाचे पैसे होती नाही आणि म्हणून आम्हाला दरवर्षीची आमची दिवाळी ही जी आहे ही निराशेत आम्हाला साजरी करावी लागते. प्रत्येक वर्षी तेच. माझे वडील आज कित्येक वर्ष कांद्याचं उत्पादन घेतात, दरवर्षी तीच निराशा, दरवर्षी आम्हाला तेच ऐकावं लागतं की बाळांनो थोडे दिवस थांबा, या वर्षी कांद्याचं बिल आलं की तुमची फी भरतो, या वर्षी कांद्याचं बिल आलं का तुमचं तुम्हाला हे देतो, तुम्हाला ते देतो. पण काय करणार, दरवर्षी आमच्या हातात तीच निराशा येते, दरवर्षी तेच तेच तेच. आणि जेव्हा आमचा उन्हाळी कांदा येतो मार्केटमध्ये तेव्हाच नेमकी सरकार निर्यात बंदी करतं. मग आम्ही करायचं तरी काय? आम्हाला रोजगार नाही तरुणांना, मग शेती करावी तर शेतीला बाजारभाव नाही. मग ह्या परिस्थितीत आम्ही करायचं काय? शेतकऱ्यांनी जगायचं तरी कसं? आता आपण या महाराष्ट्रात कसं चाललंय ते सगळेच बघतोय. आपला जो जुन्नर आहे तो शिवरायांच्या विचारांना मानणारा जुन्नर आहे आणि पवार साहेबांचे विचार घेऊन चालणारा जुन्नर आहे. आपण संस्कृती जपणारी मंडळी आहे. आता तुम्हीच मला सांगा, आपल्याला आपल्या घरी आपली संस्कृती काय शिकवते? आपल्याला आपल्याला आपली संस्कृती अशी शिकवते की ज्या वडिलांनी आपल्याला त्यांच्या हाताचं बोट धरून चालायला शिकवलं त्या वडिलांना आपण वृद्धकाळी त्यांची काठी बनून आपण त्यांना आधार दिला पाहिजे. पण आता करतायत काय? ज्यावेळेस पवार साहेबांना जास्त मदतीची गरज होती, त्या जेव्हा साथीची गरज होती, तेव्हा सगळ्यांनी पवार साहेबांची साथ सोडली आणि आपल्या स्वार्थासाठी सर्वजण निघून गेले. तर सर्वजण सर्व सर्वांनी साहेबांची साथ सोडली, पण हा वस्ताद आहे ना खमकाय, आमचं म्हातारा अजून लय खमकाय. वस्ताद म्हणतात वस्ताद वस्ताद, अरे तुम्ही असे किती डावपेच करा रे, आमच्या वस्तादाचा हात कुणी धरू शकत नाही आणि आमच्या वस्ताद आहे ना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. आता जास्त कालावधी नाहीये माझ्याकडे बोलण्यासाठी, म्हणून मी माझं थोडं आटपतं घेते. काल माझ्याकडे वेळ.
आदरणीय एम डी खंबाळे साहेब.
जुन्नर विधानसभा दोन हजार चोवीसच्या या निवडणुकीच्या अंतिम टप्प्यामध्ये या ठिकाणी महाराष्ट्राचे आदरणीय नेते शरदचंद्र पवार साहेब यांच्या सुकन्या माननीय खासदार सौ सुप्रियाताई सुळे यांच्या सभेच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पवारांवरती प्रेम करणारे सर्व मान्यवर मतदार बंधू आणि भगिनींनो, आपण या ठिकाणी आपल्या महाविकास आघाडीचे विद्यमान चेअरमन आणि एक सुसंस्कृत उमेदवार सत्यशील दादा शेरकर यांच्या प्रचारासाठी आणि त्यांना विधानसभेमध्ये पाठवण्यासाठी या ठिकाणी बहुसंख्येने उपस्थित आहात. यामध्ये व्यासपीठावर उपस्थित असणाऱ्या सर्व मंडळींचं मी राजुरी ग्रामस्थांच्या वतीनं आणि परिसरातील जिल्हा परिषद गटाच्या वतीनं स्वागत करतो आणि आभार मानतो. मगाशीच आनंदराव गटकळ यांनी आमच्या शरदचंद्र परिवाराच्या संदर्भामध्ये आणि त्यामार्फत आपणाला आश्वासित केलेलं आहे आणि आपल्या उमेदवाराला भरघोस असा मताधिक्य देण्याचं आश्वासन या निमित्ताने दिलेलं आहे. आपण पाठीमागच पाहिलं की दोन हजार चोवीसची जी काही लोकसभा निवडणूक झाली त्यामध्ये डॉक्टर अमोल कोल्हे साहेबांना या गटामधून जवळपास नऊ हजारापेक्षा जास्त मतांचं मताधिक्य दिलेलं आहे आणि राजुरीमध्ये मतदान होत असताना राजुरीमध्ये जवळपास चौदाशे तेहतीस मतांची आघाडी या निमित्ताने डॉक्टर अमोल कोल्हे साहेबांना देऊन त्यांना आपण संसदेमध्ये पाठवण्याचं काम केलेलं आहे. आणि तशाच पद्धतीचं एक वातावरण या निमित्ताने निश्चितपणे राहणार आहे, कारण राजुरी ही शरदचंद्र पवार साहेबांना मानणारी आणि त्यांच्या विचाराने प्रेमित प्रेरित झालेली ही जी काही सारी मंडळी आहेत, अगदी पूर्वापार पासून काळापासून शरदचंद्र पवार साहेबांवरती प्रेम करणारी ही मंडळी आहे. आणि अनेक वेळा शरदचंद्र पवार साहेबांचे या राजुरीमध्ये येणं झालेलं आहे आणि वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या माध्यमामधून त्यांचा आशीर्वाद घेण्याचं काम या निमित्ताने तुम्हा आम्हा सर्व मंडळींना आम्हाला ते भाग्य लाभलेलं आहे. आपल्या उमेदवाराच्या संदर्भामध्ये जर सांगायचं म्हटलं तर अगदी या परिसरामध्ये फ्युचर फोरकास्टिंग म्हणतो आपण त्याला, भविष्यकालीन योजनेचा वेध घेत असताना आदरणीय कैलासवासी खासदार निवृत्ती शेठ शेरकर यांनी ब्याऐंशी त्र्याऐंशी मध्ये सहकारी साखर कारखान्याची मुहूर्तमेढ लावली आणि त्या काळामध्ये माझ्या माहितीप्रमाणे ते सरपंच त्या गावचे शिरोडी गावचे होते आणि त्या काळामध्ये त्यांनी वसंतदादा पाटलांच्या विचारातून प्रेरणा घेऊन कारखान्याची मुहूर्तमेढ रोवली आणि आज त्या कारखान्याच्या माध्यमामधून आपल्या सर्व शेतकऱ्यांचं जीवन सुखी समृद्धी आणि सुजलाम सुफलाम अशा पद्धतीचा आपला परिसर झालेला आहे आणि जे एक चांगल्या पद्धतीची सुबत्ता शेतीच्या माध्यमामधून या निमित्ताने आलेली आहे याची आपल्याला निश्चितपणे जाणीव ठेवली पाहिजे. आणि म्हणूनच आपले जे काही आता सध्या सध्या विद्यमान उमेदवार आहेत ते सत्यशील दादा शेरकर हे आज कारखान्याचे विद्यमान चेअरमन असताना त्यांनी त्यांच्याकडं अचानकपणे आलेली जबाबदारी, सोपान शेठ शेरकरानंतर अचानकपणे आलेली जबाबदारी अतिशय चांगल्या पद्धतीनं पार पाडली आणि एक उत्कृष्ट कारखाना म्हणून विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचा नावलेले नावलौकिक या दोन्ही तालुक्यामध्ये आणि या परिसरामध्ये नव्हे तर देशामध्ये निश्चितपणे उंचावलेला जो आहे हे आपण पाहतो आहे. या निमित्ताने जर पाहिलं तर सत्यशील दादांना अनेक लोक प्रश्न विचारतात की आपण कारखान्याचे चेअरमन आहात आणि चेअरमन असताना आमदारकीची जबाबदारी आपण का कशा पद्धतीने स्वीकारणार आहात, तर त्यांचं उत्तर याच्यामध्ये मी एका मुलाखतीमध्ये बघितलं की त्यांनी सांगितलं की मी एकमेव असा चेअरमन आहे की तोच फक्त आमदार नाहीये आणि म्हणून या वेळेला कारखान्याच्या माध्यमामधून चेअरमन म्हणून आणि आमदार म्हणून दोघांना एकत्रित पाहण्याची संधी या निमित्ताने आपल्याला सर्व मंडळींना मिळणार आहे आणि याच्यामध्ये राजुरी कधीही पाठीमागे राहणार नाही एवढंच या निमित्ताने आश्वासित करतो.
शिवसेना प्रमुख सन्माननीय बाळासाहेब ठाकरे, त्याचप्रमाणे राष्ट्रवादीचे पक्षप्रमुख सन्माननीय शरदचंद्रजी पवार साहेब, त्याचप्रमाणे शिवसेना पक्षाचे पक्षप्रमुख सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेब यांचे आशीर्वाद घेऊन आता इथे या कार्य कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहे. शरदचंद्रजी पवार साहेब या राष्ट्रवादी पक्षाच्या खासदार आमच्या भगिनी सुप्रियाताई सुळे यांचे सुद्धा आशीर्वाद घेऊन, त्याचप्रमाणे शिवसेना युवा सेनेचे अध्यक्ष सन्माननीय आदित्यजी ठाकरे साहेब यांना नमस्कार करून या व्यासपीठावरती बसलेले सर्व सन्माननीय आदरणीय व्यासपीठ.
आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.